मानवी जीवनात अनेक लोक, विविध संघटना आपल्या आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रात जनहिताचे, समाज कल्याणाचे कार्य करीत असतात. समाजात त्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. सामाजिक हितासाठी महान कार्य करणाऱ्या अशा लोकांचा सत्कार करणे हा आपला अधिकारच नाही, तर ती आपली जबाबदारी देखील आहे. यामुळे त्यांचं मनोबल वाढवावे आणि त्यांची अधिक जोमाने चांगले काम करावे, जे आजच्या सामाजिक रचनेचा विचार करता खूप महत्त्वाचा आहे. आणि ही जबाबदारी लक्षात घेऊन मानव अधिकारासाठी कार्य करण्याचा ह्युमन राईट प्रोटेक्शन सोसायटी आणि मानव अधिकार संरक्षण समिती या सामाजिक संघटनेच्या वतीने स्वातंत्र्य सैनिक बहुप्रतिभावान मावजीभाई दाठिया यांच्या पुण्यतिथी निमित्त मल्टी टॅलेंटेड अवॉर्ड या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचा उद्देश समाजाचा विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थाचा सन्मान करणे होता. या पुरस्कार सोहळ्यात सामाजिक, शिक्षण, आरोग्य, संस्कृती, कला, कामगार, मानवी हक्क, पत्रकारिता, संघटनात्मक प्रशिक्षण, शिवणकाम, संगीत, चित्रपट आणि इतर विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करण्याच्या व्यक्तींना सुवर्ण प्रमाणपत्रे आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. विशेष पाहुण्यांच्या मध्ये Daya's academy of dance Ashok Pagare, कथा आणि गीत नंदू कोळी, नृत्य दिग्दर्शन दया तुपे, नृत्य आणि नृत्य दिग्दर्शन ईश्वरी देसाई, नृत्य दर्शन दाठिया, शिक्षण गजानन भगत, मानवाधिकार आणि प्रीती लोहार, मानवी हक नितीन मोरे, नेत्रज्ञ संजू गोसावी, सामाजिक कार्य पूरणचंद मौर्य, कामगार जगदीश बैकर, कला गणेश कदम, सामाजिक कार्य गौतम म्हस्के, रेकॉर्डिंग जालिंदर हेगड़े, संगीत नितेश राज, गायन विजय धाथिया, व्हिडिओग्राफी सुनील सावंत, संगीत पोपट कांबळे, संगीत अरुण डावळे, संगीत मीनाक्षी महाजन, सामाजिक कार्य आणि असे शंभर तज्ज्ञांना त्यांच्या संबंधित क्षेत्रात विशेष कार्य केल्याबद्दल सन्मानित करण्यात आले आहे. मानवाधिकार संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भगवान भाई दाठिया आयोजित कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते विशाल भोगे यांनी केलेले मार्गदर्शन लक्षवेधी होते. न्यूज इंडियासाठी मुंबईहून त्रिभुवन भारती यांची विशेष बातमी.
अनेक लोकांचे अशी आपली स्वतःची स्तुती करून घेत असतो, परंतु दुसऱ्यांच्या दुसऱ्यांची स्तुती करणं ही महत्वाची बाब आहे. आणि आज या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या उपस्थितांचा त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी त्यांच्या कलागुणांचा सत्कार मानव अधिकार संरक्षण समितीने, त्याच पद्धतीने दया अकॅडमी यांच्या माध्यमातून भावजीभाई दाठिया जे या देशाचे स्वातंत्र्य सेनानी आहेत यांच्या स्मृती दिनानिमित्त हा एक आगळा वेगळा असा सोहळा या ठिकाणी आयोजित करून या सर्व तुमच्यासारख्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी घडून आले आहे. त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन दिलेलं आहे, प्रेरणा दिलेली आहे आणि हीच खरी पावती आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कामगार नेते मोर्याजी, त्याचप्रमाणे वलसाडवरून आलेल्या आमच्या गोसावी मॅडम, तसंच मगाशी लोहार मॅडम सुद्धा आलेल्या आहेत आणि आपण सर्व जे आज माझ्या समोर उपस्थित आहे तेही आपल्या क्षेत्रामधले एक माहेर आहेत. भगवानभाईंनी मगाशी म्हटलं की एक व्यक्ती दुसऱ्या माणसाची कृती करून कधी पुढे जाऊ शकत नाही, तर त्यांच्याकडनं शिक्षण घेऊन, त्याची शिकवण घेऊन ती व्यक्ती पुढे जाऊ शकते. कारण कृती करणं म्हणजे सोंग ढोंग करणं, नक्कल करणं. पण ही जी मान्यवर व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे, ज्यांचा आज भगवानभाईंनी सत्कार केलेला आहे, अकॅडमीच्या दया अकॅडमीच्या वतीने जो सत्कार करण्यात आलेला आहे, ती ते जे मान्यवर व्यक्ती आहे ते कोणी सोंग ढोंग करणारी नाही आहे, तर एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे. प्रत्येकाकडे कुठली आणि कुठली कला आहे आणि त्यांनी त्या कलेच्या माध्यमातून स्वतःचं मन जपलेलं आहे, शरीर जपलेलं आहे, आणि आपला आनंद मिळवलेला आहे आणि आपला आनंद मिळवत असताना त्यांनी दुसऱ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शिंपी दुसऱ्यांना कपडे शिवून देतो, त्यांना सुंदर बनवतो. एक गायक गाणं गातो आणि दुसऱ्याला प्रसन्न करतो. एक तबला वादक ढोलकी वाजवतो आणि दुसऱ्याला त्याच्या कलागुणाने मंत्रमुग्ध करून ठेवतो. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्ती ही विशेष आहे आणि अशा विशेष व्यक्तींना आज मी शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील वाटचालीला. कारण का तर आज हे आहेत आणि म्हणून ही सृष्टी आहे, हा देश आहे. आपला देश आपला देश जो आहे जसं अनेक रंगाने, वर्णाने, जातीने, धर्माने नटलेला आहे, तसं अनेक कलागुणांनी नटलेला आहे. आणि त्या नटलेल्याचा समतोल राखण्याचं काम भगवान भाई सारख्या, डॉक्टर भगवान दाटिया सारख्या महान व्यक्तींच्या हाताने हे कार्य घडत असे साधारण गोष्ट नाहीये. कारण दुसऱ्याचं दुसऱ्यांचं मोठेपणा सांगणं, दुसऱ्यांच्या मोठेपणाला प्रेरणा देणं, त्यांचं कर्तृत्व हे मान्य करणं आणि त्याचं त्यांना प्रमाणपत्र देणं ही छोटी गोष्ट नाहीये. आणि हे काम आज भगवान भाईच्या हस्ते या ठिकाणी झाले. त्यांचं कर्तृत्व इकडे खूप मोठं आहे. आज भगवान भाई मानव अधिकार संरक्षण समितीचे एक मोठे लीडर्स आहेत. आज बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली. या घटनेनुसार प्रत्येकाला न्याय हक्क मिळाला पाहिजे, त्याचा सन्मान झाला पाहिजे आणि याच्यासाठी झटण्याचं काम भगवान डॉक्टर भगवान दाटिया या ठिकाणी करत.